बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक कर्तव्यावर नियुक्त गैरहजर कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे निवडणूक अधिकारी सुनील माळी यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. चक्क प्रशिक्षण कार्यक्रमावेळीच एकशे अडुसष्ट कर्मचारी गैरहजर आढळून आल्याने त्यांना तात्काळ निवडणूक कर्तव्यावर हजर होणकामी नोटीस निवडणूक अधिकाऱ्यांनी पाठवली आहे. भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडील दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध पत्रकान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून, त्यानुसार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष मतदान घेतले जाणार आहे. मतदान प्रक्रियेकरिता एकशे एकतीस बोईसर (अ.ज.) विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे चार मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार असून, त्याकरिता मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, शिपाई या कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सदर कर्मचारी यांचे दिनांक अकरा व बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी द्वितीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. सदर प्रशिक्षण कार्यक्रमावेळी एकशे अडुसष्ट कर्मचारी गैरहजर आढळून आल्याने त्यांना तात्काळ निवडणूक कर्तव्यावर हजर होणकामी नोटीस बजावण्यात आलेली असून, त्यांच्यासाठी पुन्हा निवडणूक कामकाजाबाबत टीमा हॉल ऑडिटोरियम, टाकीनाका, नवापूर रोड, बोईसर येथे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रशिक्षण आयोजित केले. सदर प्र प्रशिक्षण व पुन्हा निवडणूक कर्तव्यावर हजर होण्यास कसूर केल्यास जिल्हा निवडणूक अधिकारी पालघर यांनी संबंधित कर्मचाऱ्यावर लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अन्वये कार्यवाही करण्याचे आदेश दिले. याची नोंद घ्यावी म्हणूनच हे आवाहन केले त्यांनी. त्यामुळे निवडणुकी काळामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी दिलेली ड्युटी योग्य बजावा, नाहीतर तुमच्यावरही कारवाई होऊ शकते.